नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Alamgir नगरातील दोन अल्पवयीनांना भिंगारमध्ये मारहाण, वडिलांचा संताप. अहिल्यानगर प्रतिनिधी. भिंगार येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आलेल्या दोन युवकांना वडारवाडी परिसरातील काही समाजकंटकांनी मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. उपचारासाठी आलेल्या युवकांचा वडारवाडीतील समाजकंटकांशी वाद झाला असून त्यानंतर थेट सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घुसून अयान समीर पठाण व जियान अस्लम पठाण, दोघेही राहणार आलमगीर नगर, या दोन अल्पवयीन युवकांना बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीत जखमी झालेल्या दोघांनाही तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाची भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. घटनास्थळी तणावाचे वातावरण असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी अयान पठाण यांचे वडील समीर पठाण म्हणाले की, माझ्या मुलांवर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेल्यानंतरही अशी हल्लेखोरांनी घुसून मारहाण करणे ही अत्यंत निंदनीय व धक्कादायक घटना आहे. हॉस्पिटलसारख्या संवेदनशील ठिकाणी सुरक्षेचा अभाव असल्यानेच असे प्रकार घडत आहेत. माझ्या मुलांवर अन्याय झाला आहे. दोषींवर कठोर कारवाई होऊन त्यांना अटक व्हावी अशी आमची मागणी आहे. आम्ही पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास ठेवतो, पण या घटनेचा सखोल तपास होऊन भविष्यात असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी कठोर पावले उचलली जावीत.
नमस्कार, मी डॉक्टर मोहिते. माझं नगर भिंगार रोडवर सह्याद्री हॉस्पिटल आहे. एक 2 तासापूर्वी अज्ञात एक आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांवर अज्ञात लोकांचा इथे हल्ला झाला. रुग्णालयाशी त्यांचा काही संबंध नव्हता. रुग्ण आले, मी त्यांना फोर्स करून तुमचं काही बाहेरचे वाद असतील ते बाहेर करा, हॉस्पिटलचा याच्यात कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. तेवढं बोलताना त्यांचं झालं आणि आम्ही इथं दक्षता दाखवून त्या लोकांना बाहेर काढलं व संबंधित मुलं झालेली सगळी माणसं व आतील रुग्ण ते बाहेर गेले व पोलीस स्टेशनला जाऊ असे आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं. हॉस्पिटलचं काही प्रमाणात नुकसान त्यांच्या वादावादीत झालेलं आहे, तर ते आम्ही आमच्या लेवलवर कवर करून घेऊ, काही विशेष नाही आहे. फक्त झालेला प्रकार हा निंदनीय आहे, थोडं त्याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावे.